देशभरात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप. या संपामुळे वेतन वाढणार का? वर्ग तीनचा दर्जा सेविकांना आणि वर्ग चारचा दर्जा मदतनीसांना मिळणार का? पेन्शन ग्रॅज्युएटी मिळणार का? या संपामुळे काय काय लाभ होतील आणि हा संप कशासाठी, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तसेच किती तारखेला हा संप राहणार आहे आणि त्या दिवशी पोषण ट्रॅकरमध्ये काम करणं पण बंद राहणार का, याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. भारतात अंदाजाने चौदा लाख अंगणवाडी केंद्र आहेत. ही केंद्रे एकात्मिक बाल विकास सेवा I C D S या योजनेअंतर्गत चालवली जातात. बाल पोषण, आरोग्य आणि बालपणीच्या शिक्षणाच्या संबंधी आवश्यक सेवा पुरवतात. फक्त एकट्या महाराष्ट्र राज्यातच एक लाख आठ हजार पाचच्या वरती अंगणवाडी केंद्र आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातले नव्हे तर संपूर्ण देशभरातले अंगणवाडी केंद्र वीस मे या दिवशी बंद राहणार आहे. अतिशय कडकडीत हा संप राहणार आहे, कारण की दोन हजार एकोणवीसपासून केंद्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधनच वाढवले नाही. साठ टक्के हिस्सा हा केंद्राचा आणि चाळीस टक्के हिस्सा राज्याचा, असे शंभर टक्के दोन्ही मिळून मानधन अंगणवाडी सेविकांचं असतं. साठ टक्के केंद्राचा हिस्सा असताना राज्यापेक्षाही कमी मानधन केंद्र सरकारकडून येत आहे. त्यासंबंधी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी देशव्यापी आंदोलन होणार आहे. हे आंदोलन केंद्रीय कामगार संघटना सीटू यांच्या मागणीनुसार चार कामगार कायद्याच्या विरोधात आणि इतर मागण्यांसाठी आयोजित केले जात आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवर तातडीच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युएटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांचा पूर्ण वेळ कायमस्वरूपी व वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे व त्यांना ग्रॅज्युएटी लागू करा. या निकालानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग तीन व वर्ग चारचा कर्मचारी घोषित करून त्यांना त्याचप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता आणि अन्य सर्व भत्ते, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी आणि मासिक पेन्शन इत्यादी सामाजिक सुरक्षा लागू करावी अशी पहिली मागणी आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या बाबतीत शासनाने जो एकतर्फी निर्णय घेतलेला आहे तो मागे घ्या.
तीन नंबरची मागणी अशी आहे की राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेल्या ग्रॅज्युएटीची अंमलबजावणी करा. चर्चेमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करावी. चौथी आणि महत्त्वाची मागणी अशी की सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीचे निकष बदलून दहावी पास व पंचावन्न वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज भरण्याची संधी द्यावी. मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी M S C I T प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी सहा महिन्याची मुदत द्या. दहावीसाठी हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एक वर्षाची मुदत द्यावी. सहाव्या नंबरची मागणी, निकृष्ट दर्जा असलेला टी एच आर बंद करा. त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्यावी. त्याचप्रमाणे टी एच आर वाटपासाठी एफ आर एसची अट रद्द करावी. आहार वाटपासाठीची आधार जोडणीची अट रद्द करावी. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्याव्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे गाव किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे दोन महिने तरी त्यांना शिजलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्यावा. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे, कारण यामुळे अंगणवाडी सेविकांना खूप डोकेदुखी होत आहे. हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा निकष न लावता स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. मैत्रिणींनो, यामध्ये जी चार नंबरची मागणी आहे की अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका या पदासाठी परीक्षा देण्यासाठी संधी द्यावी, तर मला तर वाटते या सेविकांना तीस तीस वर्षाचा अनुभव असल्यावर कशाला परीक्षा हवी, डायरेक्ट प्रमोशनच द्यायला पाहिजे सरकारने आणि संघटनेने तशी मागणी लावून धरायला पाहिजे. त्यानंतर नऊ नंबरची मागणी अशी आहे की दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीत काम करणे शक्य होत नसल्याने ती उन्हाळ्याची सुट्टी एक महिना संपूर्ण सुट्टी भरपगारी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा सरकारने लाभार्थ्यांना द्यावा. त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवा काळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. ही पण सर्व मागण्या अत्यंत महत्त्वाच्या आहे, पण थोडासा बदल यात आवश्यक आहे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते त्या मागणीविषयी, चार नंबरच्या मागणीविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका.
तर खरोखर अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने ह्या चांगल्या मागण्या मांडलेल्या आहे आणि हा हा संप तर नेहमीप्रमाणे करतच आहे, परंतु या संपाला यश यावे असं सर्व अंगणवाडी सेविकांना वाटते. बघूया आता वीस मेला काय होतंय, परंतु वीस मेला अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीसताईंना संपूर्ण संपावर आपल्याला जायचं आहे. म्हणजे अंगणवाडी बंदच ठेवायची आहे आणि पोषण ट्रॅकरला बिलकुलही हात लावायचा नाही, उघडायचं नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. कारण की बऱ्याच सेविकाताई अशा करतात की संपावर म्हणजे अंगणवाडी बंद ठेवतात आणि पोषण ट्रॅकर ओपन करतात. पोषण ट्रॅकरचं काम जर सरकारला गेलं तर कशाचा संप, तुम्हीच लक्षात घ्या. म्हणून काही काही गोष्टी स्वतः लक्षात घेऊन काम करत जावा असं माझं सर्व अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीसताईंना विनंती आहे. कारण या आंदोलनाद्वारे केंद्र सरकारला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी दबावात आणण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करून अंगणवाड्या बंद ठेवायच्या आहेत. ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.